नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 16 जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळ्याचा वगार बाजार दाखवतोय.
इथं तुम्हाला खाली म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. तर जसं पावसाला सुरुवात होते मित्रांनो, तर 3-4 पाऊस झाले तर इथं धुळे बाजाराला मार्केटला वगारी यायला सुरुवात होऊन जाते. तर बघू शकता मित्रांनो, वगारी आलेली आहे बाजारामध्ये. तर आपले बरेच मित्र कमेंट्स करत असतात की दादा वगारी दाखवा, वगारी दाखवा, पण सध्या बाजारामध्ये येत नव्हते मित्रांनो. तर आज आलेले आहे, तर तुम्हाला वगारी दाखवतोय. कोणाचे आहे? आपले आहे काय? तर तुम्हाला जर इथं वगारीचा बाजारामध्ये यायचं असेल मित्रांनो, तर तुम्हाला सकाळमध्ये यावं लागणार आहे, कारण की जो बाजार आहे सकाळ सकाळमध्येच तुम्हाला पाहायला भेटणार आहे. 10 वाजेनंतर हा बाजार पूर्ण आटोपतो मित्रांनो, इथं तुम्हाला काहीच पाहायला भेटणार नाही. यांची जी किंमत असणार आहे मित्रांनो, इथं आता जसं गावरान जर राहिली तर 4-5 हजारापासून सुरुवात आहे. आणि जर चांगली जातीवंत राहिली तर मित्रांनो तुम्हाला 10,000, 12,000, 15,000, 8,000 अशी तुम्हाला किंमत वगैरे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आता इथं जो लॉट आहे हा तुम्हाला इथं 4-5 हजारापासून सुरुवात इथं, तर यांच्याकडं 15,000पर्यंतची वगारी आहे. तर त्यांच्याकडं नंबर आहे मित्रांनो, आपण त्यांचा नंबर घेतलेला नाही. आणि इकडं पण तुम्हाला दाखवतो मोठ्या मोठ्या वगारी. काय किंमत आहे हो यांच्या?
काय 25-25 हजार रुपये.
तिघींच्या एकीचे 25,000 रुपये. तर मित्रांनो या बघू शकता वगारी वगैरे तुम्ही, 25,000च्या भावाने इटावर येतील मित्रांनो या वर्षी त्या. 25-25 हजाराची एक आहे मित्रांनो, ही सांगायला किंमत आहे. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. काय किंमत आहे जोड्याची? 46,000 रुपये का? जाफर गिर आहेत का? तर मित्रांनो बघू शकता 46,000 रुपये किंमत आहे. आणि जात वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही, जोड्याची 46,000 रुपये. मी तुम्हाला अगोदरच बोललो, जर गावरान वगैरे राहिली मिक्समध्ये तर तिची किंमत तुम्हाला 8-9 हजार, 6,000, 5,000 मध्ये सुद्धा भेटणार आहे. काय काय 3-4 हजार मध्ये सुद्धा तुटलेली राहिली तर देऊन देता मित्रांनो एका वर्षाची. पण जी जातीवंत राहिली मित्रांनो तर तिची किंमत असणार आहे. आता या जोड्याचे 46,000 रुपये सांगायला किंमत आहे.
याच म्हशी मित्रांनो तोलावर जर जनल्याच्या वेळी मित्रांनो याच म्हशी 1 लाखाच्या पुढच्या किमतीच्या म्हशी जात वगैरे बघू शकता. ओ भैया, क्या किंमत है इसकी?
इसकी 12,000 रुपये.
12,000 रुपये क्या? तर मित्रांनो जाफर वगैरे बघू शकता तुम्ही. जर जातीवंत राहिली मित्रांनो वगार वगैरे तर तिची किंमत असणार आहे. आणि ज्या गावरांमध्ये तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्हाला एका वर्षाची 3-4 हजार रुपयाला सुद्धा भेटते मित्रांनो जर गावरान राहिली तर. आणि चांगली जातीवंत राहिली मग ती बघा तुम्हाला 10,000ला पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनलची नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये हा बाजार भरलेला असतो मित्रांनो वगारींचा.
एकदम पैसा है बाजार है. हाँ, ये देखो चालू हो गया भाई का फोटो लेना, बाजार चालू है.